माजी खासदार navneetrana, आमदार ravirana यांच्या शंकरनगर येथील गंगा सावित्री निवासस्थानी बाप्पांचे मोठ्या उत्साहात आगमन झाले. आमदार ravirana यांचे बंधू सुनील राणासह त्यांच्या कुटुंबियांनी बाप्पांची पूजा अर्चना करून आरती केली. शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, श्रमजीवी महिला, विद्यार्थी व सर्व नागरिकांच्या जीवनात सुख, समृद्धी, शांती नांदून सर्वांचे मंगलमय कल्याण व्हावे अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली.
गणपती बाप्पा
देवताभ्यो नमो नमः. नेत्रोपरि स्पर्शन्त देवताभ्यो नमो नमः. ओम गणानंतवा गणपति गंगवामहे
प्रियानंतवा प्रियपति गंगवामहे निधीनांत्वा निधिपति गंगवामहे
वसो मम आहमजानि गर्भदमातमयासि गर्भदमः. ओम अंबे
अंबिके अंबालिके नमाने अधिकचना कामेलवासिनीं
सुप्रिकां स्मृतिकां सिद्धि बुद्धि सहिताय श्रीमन्महागणपति देवता
जलं समर्पयामि. सर्वांग जलस्नानं समर्पयामि.
सर्वांगी जलस्थानांतर्गतेव पंचामृतस्थानं समर्पयामि.
पंचनद्याः सरस्वतीमपि
अंतरिशोधः सरस्वती पञ्चदासो देशे पंचामृतस्थानं समर्पयामि.
भवत्सरितः.
पंचाम
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री माझ्या मूर्ती दर्शन मात्रे माना श्रवणे मात्रे माना कामना पूर्ती जय देव जय देव. रत्नाखचित फळा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा शोभरा रुंजुनते नोपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री माझ्या मूर्ती जय देव जय देव चरणीच्या घागरिया रुंजुन वाजती
तेने नाचे देवा
अंबर गरजती ताता ठुमकत ठुमकत नाचे गणपती शंकर पार्वती कौतुक पाहते जय देव जय देव
पावावे निर्माणे रक्षावे वंदना जय देव जय देव जय देव
जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजा मूर्ती दर्शन परलोवाता संकट निवारे जय देव जय देव
जय देव जय देव
जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारिक संजीवनी लो ब्रह्माये ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाहे जय देव जय देव. थोडी दुःखापासून थोडी थोडी भवपाशा अंबे तुझ वाचून पुरवली आशा नरहर तल्लीन झाला पदपंकज रेषा जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव.
लोलवती विक्राळ.
ब्रह्मांडे माळा विषय कंठ काळा त्रिरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ सुमनाच्या माळा गुणी उदळते ते कंठ नेडा ऐसा डोंगर शोभे उभा जय जय देवी दत्त सागर मंथन गेले त्यामागे अवचित हळहळ ते उडले त्याचा आसुरा प्रकाशन गेले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकर नंदना हे दयानिधे श्री गजानना.
श्री गजानना मंगलमूर्ती विघ्नहरा कष्टहरा सुखसंपत्ती करा. बोलो श्री गजानन महाराज की.
आज की जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गजानन महाराज की.
मोरया मोरया. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा
बोल गजानन महाराज.
महाराज की जय.